Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली जी काही मोठी बाई असते ती या मानसीला विचारते की आता तू ही परीक्षा पास झालेली आहे, आता तू हे जे काही मडकं आहे ते कुणाला देणार? तेवढ्यामध्ये मानसी लगेच सूरजला आवाज देते. सूरज सर्वांसमोर येऊन उभा राहतो. त्यानंतर मानसी बोलते की आता सूरज दादा हे खूप सुधारले आहेत, त्यामुळे मला हे जे काही सहकार्याचं मडकं आहे ते मी सूरज दादांना देणार असं म्हणत आता हे मडकं आता ही आपली मानसी सूरजच्या हातात देते. त्यानंतर आता सूरज बोलतो की हे मडकं घेऊन काय करायचं? त्यावेळेस इकडे मोठी बाई बोलते की हे मडकं घ्यायचं आणि तू आमच्याबरोबर यायचं, आम्ही आहेतच तुझ्याबरोबर असं पण सुनंदा ही आपल्या सूरजला बोलते. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की आता फक्त 4च परीक्षा बाकी राहिलेल्या आहेत, तेवढ्या एकदा पूर्ण झाल्या की टेन्शनच गेलं मग. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मोठी बाई बोलते की अजून काही एवढं सोपं नाही आहे, अजून परीक्षा राहिलेल्या आहेत. त्यानंतर आता इकडे ही आपली जी काही सुनंदा असते ती या मानसीकडे बघते. तर मानसी लगेच बोलते की आता तुम्ही मावशी काळजीच करू नका, एकदा देवीला कौल लागला की मी गावची माती लगेच इकडे आणणार आणि मग बघा तुम्ही मी तुळशी मात अंगणामध्ये पुन्हा लावणार असं पण इकडे ही मानसी खूप खुश होऊन या आपल्या सासूबाईंना सांगत असते. नंतर आता इकडे तेजस जो असतो तेजस या आपल्या घरातील देवासमोर येतो आणि देवासमोर हात जोडतो, दर्शन घेतो आणि जो काही पगार आलेला असतो तो समोर देवासमोर ठेवत असतो आणि देवाला सांगतो की देवा माझा पहिला पगार आहे बरं का हा. आता हा सूरजने देवाचं छान प्रकारे दर्शन घेतलेलं असतं. त्यानंतर इकडे पुन्हा आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की देवा मी ही जी काही गोष्ट आहे ती माझ्या मानसीला नाही सांगितली, कारण मला बोलायला मोठ्या बाईने परमिशन दिलेली नाही, कसं सांगू आता असं पण आता हा तेजस या देवाला सांगत असतो. आता काहीतरी नक्कीच काहीतरी चमत्कार घडव देवा तू असं म्हणत आता जे काही देवासमोर फूल असतं ते फूल या पैशांवरच पडतं. आता त्या काही पैशांची खूप काही नोटा तिथे ठेवलेल्या असतात त्यावर ते फूल पडतं. आता इकडे तेजसला खूप आनंद होतो. तेजस लगेच बोलतो की बघा हे तुमचं फूल पडलं देवा ह्या माझ्या पैशावर, खरोखर बघा किती नशीबवान आहे मी असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो आणि दर्शन घेतो. तर इकडे आता मोठी बाई जी असते, मोठी बाई घरामध्ये पोथी वाचत असते आणि त्याच वेळेस आता तेजस तिथे येतो आणि तेजस या मोठ्या बाईंना जादू आजी असं बोलतो. तर आता इकडे ही मोठी बाई काही बघायला तयार नसते, ती पोथी वाचत असते. तेवढ्यामध्ये आता हा तेजस बोलतो की आजी मला पाया पडू दे ना. तर इकडे मोठी बाई बोलते की अरे माझ्या पाया कशाला पडतोस? तर इकडे तेजस बोलतो की अरे आजी मी तुझ्या पाया नाही पडत, तू काल पायी चालली ना खूप वेळ म्हणून मी पाय दाबतो. तेवढ्यामध्ये मोठी बाई बोलते की अरे गावीकडे मी एक एक कोस चालते, इथे काहीच नाही.
आता तुला बघ देवीच्या देवळापर्यंत जर एक कोस चालावं लागलं ना मग कळन तुम्हाला काय आहे. आम्ही जुनी माणसं, आम्ही किती जरी चाललो तरी आम्हाला काही फरक नाही पडत, असं पण इकडे मोठी बाई आपल्या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस लगेच बोलतो की आता मोठी बाई मला तुझी भीतीच नाही वाटत, तू खूप काटेरी आहे बरं का. तर मोठी बाई बोलते की काय बोललास? त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की तसं नव्हतं म्हणायचं मला, मला तुला असं म्हणायचं होतं तू काटेरी फणसासारखी दिसते, वरून जरी किती काटेरी फणसासारखी दिसली तर आतमधून तू खूप मऊ आणि गोरदार आहे, असं तेजस आपल्या आजीला बोलतो. त्यावेळेस इकडे आजी एक चापट चांगलीच या तेजसला ठेवून देते. तेजस बोलतो की आजी तू मला मारतेस का गं? अगं मानसीच्या परीक्षा कधी संपणार आहे, एखादं व्रत जर उरलेलं असेल तर मला देऊन टाक. तर इकडे मोठ्या बाई बोलतात की आता तिने 4 परीक्षा पास केलेल्या आहेत, 4 मडकी तिने मिळवले आहेत, अजून 4 राहिलेली आहेत. तर तेजस बोलतो की मग एक काम कर ना जादू आजी, जी काही 4 परीक्षा बाकी राहिलेल्या आहेत ना त्या मी देतो ना. असं जेव्हा आता हा तेजस बोलतो तेव्हा आता मोठी बाई तेजसकडे बघत राहते. आता मोठी बाई बोलते की तू का देणार परीक्षा? त्यानंतर आता इकडे हा तेजस लगेच बोलतो की हे बघ आजी, मी बघ असं उभं राहणार आहे. त्यावेळेस इकडे आता मोठी बाई ह्या आपल्या तेजसकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे आता हा तेजस बोलतो की अगं आजी मला माझ्या मानसीसाठी परीक्षा द्यावंच लागणार आहे. त्यावेळेस इकडे आता ही मोठी बाई खूप हसत असते. तर आता तेजसला मोठी बाई बोलते की एक काम कर, डोळे मीट आणि मग ही परीक्षा दे. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की नाही जमणार गं मोठी बाई मला हे असं नकोस, प्लीज तूच मला सांगू, असं पण इकडे ही मोठी बाईला हा तेजस बोलत असतो. त्यानंतर आता इकडे तेजस लगेच बोलतो की तुला माहीत नाही माझी बॉडी काय आहे ती, अगं माझी बॉडी खूप स्ट्रॉंग आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मोठी बाई बोलते की अरे मला तुला एक म्हणायचं, तुला असं तुझ्याबरोबर कुस्ती खेळायला मी कुठला पैलवान आणू सांग ना, असं पण इकडे आता मोठी बाई तेजसला बोलते. त्यानंतर इकडे आता हा तेजस बोलतो की जाऊ दे आजी, मी आता ह्या पायावर तिकडे चालत जातो आणि अगदी मधमाशांच्या पोळासारखं डायरेक्टली हात घालतो, असं पण आता हा तेजस या आपल्या मोठ्या बाईंना सांगत असतो. तेवढ्यामध्ये आता मोठ्या बाईंना तर हसू आवरतच नसतं. मोठ्या बाई बोलतात की काय करावं तुला आणि काय नाही भुरट्या, तू काही पण करतोस बाबा, असं पण इकडे आता मोठी बाई या तेजसला बोलते. तर आता पुन्हा तेजस आता खाली जमिनीवर पडतो आणि ह्या मोठ्या बाईला बोलतो की आता मी असंच लोटांगण घेऊन जातो देवळामध्ये. ते सुद्धा आता ह्या आपल्या मोठ्या बाईला पटत नाही. खूप काही नाटकं आता तेजसच्या मोठ्या बाईसमोर सुरू असतात. तर मोठी बाई तेजसकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे तेजस लगेच बोलतो की मोठी बाई अगं माझा पगार झालेला आहे, मला त्यांना पैसे द्यायचे आहेत, तू आम्हाला बोलायला परमिशन दिलेली नाही आहे, मी काय करू मग? त्यावेळेस आता इकडे ही मोठी बाई बोलते की एक काम कर, तुझे जे पैसे आहेत ना ते देवासमोर ठेव आणि बघूयात मग आपण तिचं लक्ष जातं की नाही त्या पैशांकडे. तिचं लक्ष जर त्या पैशांकडे गेलं तर तुमचं खरं प्रेम एकमेकांवर आहे असं मी सिद्ध करेल, असं पण आता मोठी बाई या आपल्या तेजसला सांगते. तर तेजस खूप टेन्शनमध्ये येतो, कारण आता तेजसला कळत नसतं की काय करावं. तेजस बोलतो की आता काय करावं तेच मात्र समजेना. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की नाही नाही, मला तर तुमची हीच परीक्षा आता घ्यावी लागणार आहे. मोठी बाई ही तेजसला सांगत असते. तर आता इकडे जी काय आबा असते, आबा घरामध्ये असते. आबा विचार करते की आता वहिनी तर ही परीक्षा पास झालेली आहे, परंतु ही जी काही ज्ञानाची आणि संपत्तीची परीक्षा आहे ती मी कशी पास हो, असं पण इकडे ही आबा आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे मानसी तिला विचारते की काय गं तू कसला विचार करतेस. त्यावर इकडे ही आबा जी असते ती बोलते की नाही नाही, मी कसलाच विचार करत नाही आहे. तेवढ्यात आता मोठी बाई तिथे येते. मोठी बाई ह्या आबाकडे बघते, तर इकडे आबा ह्या मोठ्या बाईंकडे बघते. त्यानंतर आता इकडे आपल्या मोठ्या बाई ज्या असतात त्या ह्या आपल्या मानसीला सांगतात की आता जे काही हे व्रत आहे ते अर्ध व्रत पूर्ण झालेलं आहे, आता त्यासाठी गोडाचा शिरा बनव. तर इकडे मानसी हो असं बोलते. मानसी खूप खुश झालेली असते. आता मानसी बोलते की ठीक आहे, मी करते गोडाचा शिरा. आता आभा लगेच आपल्या मनाशी बोलते की हा जो काही शिरा आता वहिनी बनवणार आहे तो जर शिरा मी विनीतच्या घरी मामा मामीकडे द्यायला गेले तर आमचं व्रत पूर्ण होईल ना, असं वेडी आबा आता आपल्या मनाशी बोलत असते. त्यावेळेस आता आबा लगेच या वहिनीकडे येते आणि वहिनींना बोलते की अहो, हा जो काही प्रसादाचा शिरा आहे हा शिरा कसा बनवायचा मला शिकवशील का गं? तर इकडे मानसी हो असं बोलते. त्यानंतर इकडे आता आबा बोलते की मला सांग बरं का कसा बनवायचा तो शिरा. तर इकडे ही मानसी हो असं बोलते. त्यानंतर आता मानसी आबाला एक कढई घेण्यासाठी सांगते. आबा ती कढई वहिनींच्या हातात देते. त्यानंतर त्या कढईमध्ये 1.5 वाटी जी काही गरा असतात ते गरा मोजून ही मानसी आता त्या कढईमध्ये भाजायला टाकते आणि तो गरा भाजून घेते. त्यानंतर आता एक खूप मोठा चमचा तूप आता ही मानसी त्या गऱ्यामध्ये टाकणार असते आणि ते सर्व काही तूप कढईमध्ये गरम करायला ठेवते. त्यामध्ये विलायची टाकते, बदाम टाकते आणि अगदी छान प्रकारे तो गोडाचा शिरा आता मानसीने बनवलेला असतो. इतका काही सुंदर हा शिरा झालेला असतो तर आबा खूप खुश होते. त्यावेळेस आता मानसी बोलते की आता यावर थोडंसं झाकण ठेवायचं, तर आबा त्या शिऱ्यावर थोडंसं झाकण ठेवते. तर आता ही आबा बोलते की पुढची परीक्षा काय असेल गं वहिनी? तर वहिनी बोलते की मला नाही माहीत, मला नाही कल्पना पुढली परीक्षा काय असेल ते. मला यातून खूप काही शिकायला भेटलं बरं का आभा, आणि सर्व काही नाती घट्ट होताना दिसत आहे ह्या परीक्षेमुळे. तर आभा लगेच बोलते की वहिनी मला थोडासा शिरा डब्यात भरून देशील का? मला माझ्या मैत्रिणीसाठी द्यायचा आहे, मी तिला सांगणार आहे की मी बनवला आहे शिरा. तर इकडे ही आपली जी काही मानसी असते ती बोलते की ठीक आहे, देईल मी तुला डब्यात भरून आबा थोडासा शिरा. दुसरीकडे सुनंदा ही घरामध्ये देवपूजा करत असते.
नंतर आता सुनंदा बोलते की देवा, आता जी काही ही 4 मडकी राहिलेली आहेत ही लवकरात लवकर मानसीला ही परीक्षा पास होऊ दे, म्हणजे माझं डोक्याला टेन्शनच राहणार नाही, असं पण इकडे ही सुनंदा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता जे काही पैसे असतात ते पैसे ह्या तेजसकडे तसेच असतात आणि ते सर्व पैसे आता हा तेजस आपल्याकडे ठेवत असतो आणि तो मानसीची वाटच बघत असतो. आणि इकडे आपल्या मोठ्या बाईचं घरामध्ये काम सुरू असतं, तेवढ्यामध्ये तेजस आता समोर मोठ्या बाईंना दिसतो. तर मोठी बाई लगेच तेजसच्या अंगावर थोडंसं पाणी शिंपडते आणि तेजसला विचारते की काय सुरू आहे. आता तेजस समोर सोफ्यावरती बसून घेतो आणि त्यावेळेस इकडे आता आजी पुन्हा आपलं काम सुरू करतात. त्यानंतर आता इकडे आबाही आता थोडासा डब्यामध्ये शिरा आणते आणि ह्या आपल्या तेजसला विचारते की इथे माझी बॅग होती दादा, कुठे गेली रे? त्यावेळेस आता तेजस बोलतो की मला काय माहीत तुझी बॅग कुठे आहे ती, मला काय विचारते गं? तेवढ्यामध्ये आता ही आबा बोलते की तू कधीच माझ्याशी नीट बोलणार नाही दादा. तर आता इकडे आबा बोलते की मला हा शिरा माझ्या मैत्रिणीला द्यायचा आहे, त्यामुळे विचारलंय की बॅग कुठे आहे. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की हो का, अगं कॉलेजला अजून खूप वेळ आहे जायला, एवढी काही घाई आहे तुला, अभ्यास कर वेळेवर, चांगली पास झाली पाहिजे, असं पण तेजस आता या आबाला बोलतो. आता इकडे आबा बोलते की दादा तुम्हाला खूप एक्स्ट्रा लेक्चर देतो बरं का. त्यावेळेस तेजस बोलतो की एवढ्यामध्ये खूप ॲडव्हान्स झाली बरं का तू. त्यावेळेस आता इकडे आबा लगेच कॉलेजला निघून जाते. इकडे आता ही मोठी बाई घरात असते, तेवढ्यामध्ये मानसी बोलते की मोठ्या बाई प्रसाद करून झालेला आहे, नैवेद्य आता देवापुढे ठेवू का, असं पण इकडे ही मानसी आता मोठ्या बाईंना विचारते. तर मोठी बाई ठेव असं बोलते. तेवढ्यामध्ये तेजस समोर असलेला मानसीच्या लक्षात येतं, परंतु आता दोघांनाही बोलण्यासाठी परमिशन दिलेली नसते, त्यामुळे दोघे बोलत नसतात. आता तेजस लगेच बोलतो की अहो लकी चार, माझ्याकडे नका बघू, ते पगाराचे पैसे बघा तिकडे ठेवले आहेत मी, असं आपल्या मनाशी तेजस बोलतो. तेवढ्यामध्ये मोठ्या बाई लगेच दोघांना थोडंसं लांब होण्यासाठी सांगतात. आता तेजस लगेच पुन्हा आपले काम बघतो आणि मानसी इकडे देवासमोर तो प्रसाद ठेवण्यासाठी जाते. नो कोपऱ्यामध्ये जे आपल्या तेजसने पैसे ठेवलेले असतात त्याकडे ह्या मानसीचं लक्ष जातं आणि मानसी लगेच आता ते पैसे तिथे जाऊन आपल्या हातामध्ये घेते. आता मानसीने सर्व पैसे आपल्या हातात घेतलेले असतात आणि आपल्या मनाशी मानसी बोलते की एवढे पैसे इथे नेमकं कुणी ठेवले आहेत, असे जेव्हा आता मानसी बोलते तेव्हा तेजस तर खूप डान्स करू लागतो. आता मानसी तेजसकडे बघते, मोठी बाई पण तेजसकडे बघते. तर मोठी बाई आता या मानसीकडे बघते. तर मानसी बोलते की मावशी हे पैसे कुणी ठेवले तिथे एवढे? आता इकडे मोठी बाई जी असते ती तेजसकडे बघून हसत असते. आता तेजस हा खाली बसतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काही ही आपली आभा जी असते, आभा ह्या विनीतला जो काही शिऱ्याचा प्रसाद घेऊन आलेली असते तो प्रसाद जेव्हा आता ही आपली आभा ह्या जेव्हा या विनीतला घेऊन आलेली असते तेव्हा मात्र मित्रांनो आपली जी काही मानसी असते मानसीसुद्धा ह्या विनीतच्या घराच्या बाहेर आलेली असते. आणि आता हा जो काही विनीत असतो तो आभाला बोलतो की प्लीज आभा तू इथून जा, अगं माझ्या आईने जर बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे तू इथून आत्ताच्या आत्ता जा असं म्हणत आता विनीत ह्या आभाला तिथून काढून देणार असतो. तेवढ्यामध्ये आता ही आभा खूप घाबरलेली असते आणि आता हा विनीत ह्या आभाला बाहेर काढून देण्यासाठी दरवाजा उघडतो तर बाहेरून आपली मानसी आता तिथे आलेली असते आणि मानसी दरवाजामध्येच उभी असते. आणि त्याच वेळेस आता इकडे जेव्हा ही आभा या आपल्या वहिनींना बघते तेव्हा मात्र या आभाला आणि ह्या वहिनींना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण मैत्रिणीसाठी जो काही शिऱ्याचा प्रसाद आणलेला आहे तो तर विनीतला घेऊन आलेला आता या आपल्या मानसीच्या लक्षात येतं आणि मानसी आभाकडे बघत राहते. आभाचं जे काही प्रेम प्रकरण आहे ते तर आपल्या ह्या मानसीसमोर आलेलं आहे. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.